नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने 4 जुलै रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर संघटनेने गेल्या बऱ्याच वर्षांपासून आपल्या कामांचा पाठपुरवठ्याचा रेटा शासनाच्या दरबारी मांडलाय. मात्र शासन फक्त आश्वासन देऊन संघटनेची बोळवण करीत असल्याचा आरोप संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय.
जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं हा जो काही मोर्चा काढण्यात येतोय, त्या मोर्चाच्या पाठीमागे गेल्या 10 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय की ट्रक टर्मिनल विकसित करून द्या, ट्रक टर्मिनलमध्ये सुविधा द्या. 25 वर्षापूर्वी केलेल्या ट्रक टर्मिनलचं आरक्षण बदलून आता जर त्यामध्ये इलेक्ट्रिक बस डेपो करत असतील आणि विकासाकडे कुठलंही लक्ष देत नसतील तर ही खरं दुर्दैवी बाब आहे. सहन करायचं तर किती करायचं, तर त्या ट्रक टर्मिनलमध्ये श्वान निर्बीजीकरण आणून त्या ठिकाणी श्वान निर्बीजीकरण करून तिथंच सोडता आणि अशा अन्यायाला आम्ही आता कंटाळलो आहे. यामध्ये आमचा वाहतूकदार अगदी संतापलेला आहे, त्यांना काम करणं आता शक्य नाही. या सर्व मागण्यांसाठी आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना विनंती अर्ज करण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
4 जुलै रोजी नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन मोर्चा आयोजित केला असून या मोर्चाचा मार्ग अनंत कान्हेरे मैदान ते नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय असा असेल असं संघटनेच्या सदस्यांनी सांगितलं. संघटनेच्या प्रमुख मागण्या संदर्भात बोलताना सांगितले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनलच्या जागेवर इलेक्ट्रिक बस डेपो स्थलांतरित करावे. विश्वरत्न Doctor Babasaheb Ambedkar truck terminus Adgaon Naka येथे इंदोरच्या धर्तीवर ट्रान्सपोर्ट नगर म्हणून विकसित करावे. या ट्रकसाठी सुरक्षित वाहनतळ, वाहतूक व्यावसायिकांना गाळे, गॅरेज, स्पेअर पार्टसाठी रिपेअरिंग, स्पेअर पार्टची व्यवस्था व सारथी सुविधा केंद्र असावे. महापालिका हद्दीत शहराच्या चारही दिशेने बंद पडलेले जकात नाके टर्मिनल पुन्हा विकसित करावे. अंबड MIDCमध्ये होत असलेले ट्रक टर्मिनल संघटनेला ना नफा ना तोटा या तत्वावर चालवायला द्यावे. शहरातील टेम्पो स्टँडची जागा कायमस्वरूपी करावी. द्वारका येथील सर्कल काढून रस्ता ओलांडण्यासाठी बनवलेल्या भुयारी मार्ग स्कूटर रिक्षासाठी चालू करून द्यावा व नाशिक रोड करून येणारी वाहतूक इंदिरानगर टाकळीकडे बंद करून द्वारकावर आणावी. परिवहन RTO विभागाद्वारे गाडी पासिंगसाठीच्या जाचक अटी शिथिल कराव्यात. महाराष्ट्राचे चेकपोस्ट बॉर्डर बंद कराव्या अशा संघटनेच्या मागण्या. या संघटनेला पाठिंबा म्हणून Nashik Motor Merchant Association, Nashik जिल्हा प्रवासी वाहतूक संघटना, श्रमिक सेना, रिक्षा टॅक्सी टेम्पो व अवजड ट्रक वाहतूक संघटना, All India Motors Transport Congress नवी दिल्ली, maharshtra राज्य टेम्पो ट्रक बस वाहतूक महासंघ, All India Motor Transport Association Delhi, South India Motor Transport Association Bangalore या संस्थांनी दिलाय. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.